मोटारसायकल चोरी करणारे दोन विधी संघर्षित बालके तीन चोरीच्या मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ला यश आलंय. नाशिक शहरात मोटारसायकल चोरीचं प्रमाण वाढलं असल्यानं मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्तांनी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पथक तयार करून गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकचे अधिकारी आणि अंमलदार असे प्रतिबंधात्मक गस्त करत असताना दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार नाझीम खान पठाण आणि पोलीस अंमलदार अमोल काष्टी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम हा चोरीच्या विना नंबर प्लेट असलेल्या ग्रे रंगाची ॲक्टिवा मोपेड मोटरसायकलसह मोतीवाला कॉलेज, ध्रुवनगर, सातपूर, नाशिक येथे येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. ही बातमी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडे यांना देऊन त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, प्रशांत मरकळ, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी यांचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केलं. या पथकानं शिवांश नाश्ता सेंटर, मोतीवाला कॉलेज, ध्रुवनगर, सातपूर, नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे एका विधी संघर्षित बालक आणि त्याचे ताब्यात असलेली एक मो चोरीची ॲक्टिवा मोटरसायकल मिळून आल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे मानवी कौशल्याचा वापर करून अधिक विचारपूस केली असता त्याच्याकडून अजून दोन मोटारसायकल नाशिक शहरातून चोरी केल्याची कबुली मिळाली. सदरच्या मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचे मोटरसायकल त्याचा मित्र विधी संघर्षित बालक याच्या घरी लावले असल्याचं सांगितलं. त्यानंतर वरील पथकानं दुसऱ्या विधी संघर्षित बालक याच्या घरी जाऊन तेथून दोन मोटरसायकल हस्तगत केल्या आहेत. दोन्ही विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यात एकूण साठ हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकल मिळून आल्यामुळे त्याबाबत गुन्हे अभिलेखाची पडताळणी केली असता सातपूर पोलीस ठाणे येथे, नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाल्यानं दोन विधी संघर्षित बालक यामध्ये जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कारवाई संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, प्रशांत मरकळ, प्रवीण वाघमारे, रोहिदास लिलके, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार मनीषा सरोदे यांनी केली आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.